हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे मजेत ना? आम्ही पण मजेत. तर आता आम्ही चाललेली तयारी आमची लग्नाच्या घरी. पाहुणे वगैरे आलेले तिकडं. काम नाही करत आहे पाहुणे आले नुसते उभा राहून. बसलेली आहे तोंड लाजून. तर तिची मेहंदी पाहू शकता, मस्तपैकी मेहंदी काढलेली आहे, पाहू शकता.
आली.
अजून आत्ताच हाताची काढलेली आहे, अजून त्याला कलर वगैरे चढून मस्तपैकी. चला बाकीच्यांना भेटवते तुम्हाला. नवरीच्या मामाचा मुलग्याने खूप त्रास दिलेला आहे आम्हाला. अजिबात शांत बस नाही, लय लहान मुलाला खूप त्रास देतोय.
मी ना चार तोंडावर ओतून देईन पटकन.
पाहू शकता कसा रडतोय बिचारा.
ए बाई,
आणि त्याची मम्मी पण एवढी त्रासलेली आहे त्याला.
ए बाई, चव घालायचे काय?
आलं पाहिजे दरवाजा मागे.
शी, आपण कसं कुठं जातो का घरी?
नाही नाही नाही, पड बाई, केस मोकळे.
ह्या आमच्या मोठ्या सासूबाई आहेत बघा, कसे लाडू राहिलेत ते पण केस मोकळे सोडून मॉडर्न सासूबाई.
आणि लहान सासूबाई दाखवा आता.
आणि हे बघ, हे लहान सासूबाई झाडून घेऊन राहिलेत.
ही आमची बहीण थंडी देते नुसती.
बघ, ही झाडून घेते ते पण काठपदर साडी नेसून. ही पण आमची सासूबाई आहे. हे बघ, ही चपात्या बनवते.
हाय,
ही आमसाबाई
मुंबईकर आहेत, मुंबईकर आलेत आमच्यासाठी एवढे खास लग्नासाठी.
लग्नाला आलो होतो आम्ही.
हा, एवढं लांबून आलेत, एवढं पडली जडली तरी पण आली.
झोप येत म्हण ना, डोळे उघडे ठेवून चालले तर कसं काय पडन.
झोपेत पडली झोपेत. आणि हे बघ, ती वांग्याची भाजी बनवते.
हाय, मी नवऱ्याची बहीण. ये ही गरीब रे बाबा, हिचं लय अवघड आहे.
एक गोल चपाती लाट ग,
गोलच बनवते ग बाई, असं एवढा सासरवास नको करू ग.
चांगलं लाट.
आणि एक मिनिट, एक मिनिट, व्हिडिओ चालू आहे ना. ही नवरी आहे ना, काही कामाची नाही, आजपर्यंत काम केलेलं आहे, इथून पुढे पण काम करत नाही.
असं काही नाही, आतापर्यंत सगळं काम करत.
नवरीने काम करायला पाहिजे असं नसतं. आता नवरीचं काय, आता मेहंदी काढली, आता सुडा घालेल, सुडा भरला जाईल.
हा, माझी सेवा करून घ्या आजचे दिवस, नंतर तुम्हाला चान्स नाही सेवा करायचं.
अक्षय करतील ना सेवा.
पहा इथे बहिणी बहिणीचं कशावरून काय चाललंय आता.
इथून पुढची त्यांची आता आज आता आज उद्यापर्यंत तुम्ही सेवा करून घ्या त्यांची.
हा,
हा, सेवा करून घ्या.
पुन्हा नाही भेटणार, त्यांना भेटणार नाही पुन्हा.
उद्या नाही भेटणार तर आम्ही ढकलून देणार आहे तिला. तिला म्हणून जा बाई, परत येऊ नको.
तुझं लग्न
आणि म्हटलं का नाही काय ना, अं, दादाला म्हणे का मेहंदी नाही का, मेहंदी काढतोय सगळ्यांच्या आधी कलवरा. म्हणलं त्याला काय होतंय, मेहंदी काढतोय तर नाही का, झाली म्हटलं सगळ्यांची मेहंदी. आणि ते ऐकलं काहीच रिप्लायच नाही बरं का काहीच. आणि नंतर घरी गेल्यावर मग एक दोन जणांजवळ म्हणे की ती अशी बोली, मला किती राग आला. आता माणूस मला दादाला किती राग आला असेल, तसं विचार केला तर राग आला आला पाहिजे ना. हाय बामटी, व्हिडिओ काढत नाही माझा, मी नाही घाबरत. अक्षय बद्दल बघ दोन शब्द.
तो भरून धुतलं.
ते हळदीचा लवकर निघतच नाही.
अयो ह्यो याचा आहे. इकडे बघ.
घ्या भाभी.
मग उपयोग काय? बराबर आहे बरं का.
उपयोग काय लागणार?
अरे बाय हातात.
लग्नाचा उपयोग.